मंडळी, बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून अतिशय निगृणरित्या हत्या केल्याच्या प्रकरणामुळं राज्याचं राजकारण ढवळून निघालं आहे. ही हत्या अतिशय अमानवी प्रकारे करण्यात आली, तसंच त्याला अनेक कांगोरे आहेत. आता तर त्यांचा संबंध सत्ताधाऱ्यांपर्यंत पोहोचत असल्याचे आरोप विरोधी पक्षातील नेत्यांकडून होऊ लागले आहेत. परिणामी यामुळं विरोधकांकडून मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागण्यात येत आहे, किंबहुना त्यासाठी त्यांच्यावर दबावही वाढवण्यात येत आहे. आता यामुळं धनंजय मुंडे राजीनामा देणार का? यापूर्वी अशा किती मंत्र्यांचे राजीनामे घेण्यात आले आहेत? त्यामुळं राज्याच्या राजकारणात काय बदल झाला आहे याबाबत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, नागपूरमध्ये नुकत्याच झालेल्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये विरोधी पक्षातील नेत्यांनी संतोष देशमुख यांच्या हत्येचा विषय लावून धरला. त्यावेळी विरोधकांकडून ज्या धनंजय मुंडे यांना लक्ष्य करण्यात येत होतं ते सभागृहात सतत गैरहजर असल्याचं दिसून आलं. विरोधकांच्या आरोपांच्या फैरींना उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अगदी ठासून सांगितलं की जे आरोपी असतील त्यांना आम्ही सोडणार नाही. तर उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनीही सभागृहात आम्ही आरोपींची गय करणार नाही असं सांगितलं. पण अधिवेशन संपल्यावर महाविकास आघाडीतील नेतेच नव्हे तर महायुतीतील आमदार सुरेश धस हे देखील धनंजय मुंडे यांना लक्ष्य करीत असताना अजित पवार कुठलीही प्रतिक्रिया देताना दिसत नाहीत. संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास आता सी I डीकडे देण्यात आला आहे. त्यासाठी एस I टीची स्थापना करण्यात आली आहे. आरोपींना कठोर शिक्षा देण्यात यावी यासाठी राज्यभरात तीन मोर्चे निघाले. आता मुद्दा असा आहे की अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्यासाठी सर्व बाजूंनी दबाव येत आहे. सध्या बीड हे केवळ संतोष देशमुख यांच्या हत्येमुळेच नव्हे तर पुढं आलेल्या वाळू माफिया, राख माफिया, अनेकांकडे असलेली शस्त्रे, खंडणीबाजांचा हैदोस यामुळे देखील बदनाम झाला आहे. बीडमधील एकूणच माफिया राज आणि संतोष देशमुख यांच्या हत्येमागं वाल्मिक कराड यांचा हात आहे असा आरोप आहे. तो आता पोलिसांच्या ताब्यात आहे. अन्य आरोपी पकडण्यात आले आहेत. या प्रकरणाची निपक्षपाती चौकशी व्हावी यासाठी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात यावा अशी मागणी सगळीकडून जोर धरत आहे. या एकूणच परिस्थितीचा विचार करून उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊन त्यांना काही महिने बाहेर बसवले तर त्यामुळे काय साध्य होणार असा प्रश्न पडतो. कारण यापूर्वीही थेट मंत्र्यांवर विविध प्रकारचे गंभीर आरोप झाले आणि त्यांचे राजीनामे घेऊन त्यांना बाहेर बसवण्यात आलं. त्यावेळी त्या तपासातून काहीही निष्पन्न झालेलं दिसलं नाही. याची अनेक उदाहरणं देता येतील. खुद्द अजित पवार यांचं उदाहरण आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या राज्यातील सरकारमध्ये अजित पवार यांना सिंचन घोटाळ्यावरून विरोधकांनी घेरलं आणि विविध पुरावे सादर केले. तेव्हा पक्षाध्यक्ष शरद पवार यांनी अजित पवार यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घेऊन त्यांना वर्षभर बाहेर बसवलं होतं. पण पुढे त्या सिंचन घोटाळा तपासातून काय निष्पन्न झालं ते सगळ्यांनाच दिसलं.
ज्यांनी अजित पवार यांच्यावर सिंचन घोटाळ्याचे गंभीर आरोप केले आणि तुरुंगात टाकण्याचा इशारा दिला, त्याच भाजपनं त्यांना या घोटाळ्यातून आरोपमुक्त केल्याचं दिसतं. तसंच महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री असलेले संजय राठोड यांच्यावर एका तरुणीचे शोषण आणि तिनं केलेली आत्महत्या यावरून आरोप झाले. भाजपच्या चित्रा वाघ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हा विषय लावून धरल्यामुळं त्यावेळी संजय राठोड यांचा राजीनामा घेण्यात आला. त्यांच्यावरील आरोपांच्या चौकशीचं पुढं काय झालं, ते संजय राठोड आज महायुतीच्या मंत्रिमंडळात मंत्री आहेत. अशोक चव्हाण यांच्यावर देखील आदर्श गृहनिर्माण घोटाळ्याचे आरोप झाले, त्यावेळी त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. काही काळ त्या प्रकरणाची चौकशी झाली. आज तेच अशोक चव्हाण भाजपसोबत असून राज्यसभेचे खासदार आहेत. इतकंच कशाला, एकोणीसशे पंच्याण्णवच्या सुमारास मुंबई महानगरपालिकेचे तत्कालीन उपायुक्त गो. रा. खैरनार यांनी त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री असलेले शरद पवार यांच्यावर भूखंड घोटाळ्याचे आरोप केले होते. त्यावेळी सगळा महाराष्ट्र ढवळून निघाला. आज जसा धनंजय मुंडे यांच्या विरोधात आगडोंब उसळला आहे तशीच त्यावेळी स्थिती होती. शरद पवार यांची चौकशी झाली, पण त्यातून काही निष्पन्न झालंच नाही. तेलगी स्टॅम्प पेपर घोटाळ्यात त्यावेळी छगन भुजबळ यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. त्यावेळी शरद पवार यांनी त्यांच्याकडून मंत्रिपदाचा राजीनामा घेतला. तेलगींची नार्कोटेस्ट झाली, त्याचे चित्रण वृत्तवाहिन्यांवर दाखवण्यात आले. त्यात त्यांनी छगन भुजबळ आणि पवार यांची नावं सांगितली. त्याविषयी पत्रकारांनी शरद पवार यांना विचारलं असता शरद पवार म्हणाले की जो माणूस शुद्धीत नाही त्याच्या बोलण्यावर तुम्ही कसा काय विश्वास ठेवता. आरोपानंतर मंत्र्यांचे राजीनामे घेऊन त्यांची झालेली चौकशी आणि त्याची निष्पत्ती याचा हा असा ज्ञात इतिहास आहे. त्यामुळं आता धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घेऊन होणाऱ्या चौकशीतून यापेक्षा काही वेगळं निष्पन्न होईल याची अपेक्षा करावी का, हा देखील प्रश्न आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊन या प्रकरणात खरंच चौकशी होईल का, की यातून केवळ राजकीय पोळी भाजण्याचं काम राजकीय नेत्यांकडून करण्यात येत आहे, हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.